हॅलो एव्हरीबडी, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ह्या bts सिरीजला तुम्ही जो प्रतिसाद देताय तो कमाल आहे आणि त्यासाठीच मला एक नव्याने हुरूप मिळतोय. रोज नवीन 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 काहीतरी टाकायचं, न रोज नवीन नवीन shooting होऊन देखील घरी जाऊन एडिटिंग करून ते सगळं अपलोड करायचं, ही ताकद मला तुमच्याकडून मिळते. So thank you so much. तर आपण आता पाठक फॅमिलीकडे छान पाठक फॅमिलीची मजा मस्ती बघत होतो, bts बघत होतो. तर आता देसाई फॅमिलीची होम टूर मी तुम्हाला करून देणार आहे. I know तुम्ही एक्साइट आहात, मी सुद्धा खूप एक्साइट आहे. मी आता चाललोय ठाण्याला कारण तो सेट तिथे आहे. सो आता आपण करूयात देसाई फॅमिलीची होम टूर.
सो हे आहे मीराताईचं घर, म्हणजेच देसाई कुटुंबाचं घर. इथे होते देसाई कुटुंबाच्या घरातील सगळी shooting. हा बाहेर उभा आहे आमच्या सर्वांचा लाडका किरण दादा.
हो.
कौन था वो बदतमीज?
बदतमीज दिल, बदतमीज दिल.
गुड मॉर्निंग. तेरी झलक शर्फी.
इथे आहेत आमचे एनर्जेटिक दादा. आज घरा house tour करतोय मस्तपैकी छान.
हा. अरे आता आज आमच्या इथे दुसरा कॅमेरा नाही आहे तर तुझा मोबाईल लागेल.
<laughs> मी इकडनं मिनिट काढून देतो तुम्हाला, याचे माझे वेगळे मिनिट. सो बाबा आहेत आज आमचे shooting ला.
भाई मला खरंच सांग, हा जो आपला shooting चा कॅमेरा आहे आणि हा फोन याची किंमत साधारण सेमच आहे.
हा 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 <laughs> मी जातो,
मला खरंच सांग, ऍक्च्युली तू रेंटवरती दिलास ना तर तुझ्या दोन महिन्यात पैसे रिकवर होतील.
मी रिकवर होतील, करेक्ट आहे. सो हे आहे ओव्हरऑल shooting. इथे जेवणाचं टेबल, इथे किचन, इथे वॉशरूम आणि वरती वरती आज सुताई आणि शर्मिलाचं shooting होते. अभिदादा आज इथे shooting करतोय. आज स्प्लिट युनिट आहे. Block block block. सुताई चेंज सुरू आहे हो की नाही? नाही ना? अच्छा.
Change.
WhatsApp.
Hi baby, I love you.
अगं ब्लॉग सुरू आहे.
हो, म्हणून मुद्दाम बोलले, जगाला कळू दे माझं तुझ्यावर प्रेम आहे.
ओके, सो कसं वाटतं तुम्हाला इथे या लोकेशनवरती? छान एन्जॉय करतो तुम्ही?
तू आलास ना संकेत
हां,
तू आलास की खूप छान वाटतं.
की खूप छान वाटतं मला. तू नसलास की मला करमत नाही.
चला मी निघतो. आणि ही आहे सौरभ आणि जयंत बाबा यांची रूम. सो ओव्हरऑल इथे सगळं खूप हॅप्पी असतं, खूप एन्जॉय करतो. हा काय काय काय
हॅपी.
संकेत आला, संकू आला ना.
ओव्हरऑल इथे सगळं खूप हॅपी असतं.
हा.
संकेत आला की कंडिशन अप्लाय.
नाही नाही, आम्ही इथे हॅपीच असतो या घरामध्ये. आमचे सीन आणि मी खूप हॅपी असतो.
आणि संकेत ना माझ्याबरोबर येतच नाही बाहेर चहा आणि बन
हो ना, संकेत म्हणजे.
कारण तू कारण तू तुझं रील व्हायरल गेलं तरी सुद्धा तू मला सलाड दिलेलं नाहीयेस अजूनही.
मस्का. ए, माझं रील व्हायरल गेलं?
मग सगळ्यांनी शेअर वगैरे केलं ते, तेच ते साडीवाला ब्लू रूफ.
कुठलं रे? कुठलं रे? साडीवालं? ब्लू रूफ वालं?
हा
अं, जांभळ्या रंगाची साडी माझ्या पेजवर आहे ते येईल.
हा.
ओके ओके, आता सगळे जाऊन बघतील
आता आता इंस्टाग्रामचा आयडी पण सांग तुझा.
सगळे. शर्मिला राजाराम शिंदे तेच ना ती? ओके, ते रील का? अच्छा अच्छा, ओके ओके.
मस्त ब्रँड बिल्डिंग यालाच म्हणतात.
काय आहे गॅरंटी म्हणून आणि कसं मॅनेज केलंस तू?
रोल रोल आहे का? ऍक्शन.
हे जे तहेरा हाऊस आहे इथे हॉस्पिटलचे जे सिक्वेन्सेस असतात ते होतात. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की ते छत्रीमधून माझा लपवण्याचा सीन वगैरे ते सगळे इथे झालेत आणि इथे हॉस्पिटल लागतं. मी तुम्हाला आता हॉस्पिटलच्या आत घेऊन जातो. हा गौरेश कॉस्ट्युम सांभाळतो आणि हे ते हॉस्पिटलचा सगळा माहोल. ह्या फ्रेम्स जेव्हा जेव्हा गरजेच्या असतात तेव्हा तेव्हा त्या लावल्या जातात. इथे सगळं सेटअप लागलं जातं. तिथे ते काउंटर असतं, तिथे ती रश्मी बसते. इथे तो मामा आणि माझा सीन झाला होता, तुम्हाला आठवत असेल तर.
हे ते सगळं इथे तरी इथे सगळं ड्रेस, इस्त्री वगैरे या सगळ्या गोष्टी होतात, अल्ट्रेशन वगैरे सगळंच. इथून आपण आता वरती जाऊया, जिथे मी तुम्हाला मीराताईची रूम दाखवतो. मीराताईची मेकअप रूम आणि त्या मेकअप रूममधल्या गमती जमती असा एक वेगळा व्हिडिओ नक्की बनेल, डोंट वरी. आणि हे लोकेशन तुम्हाला माहितीच असेल, आदिराज मीराला भेटायला शिडीवरून चढून जातो, तो हाच सीन. इथून सचिन बाहेर येतो.
तर कसं वाटलं मीराताईचं घर हे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील विचारा, मी नक्की त्याचं उत्तर करेन. मलासुद्धा खूप सीन्स असतात, त्यामुळे मला bts करता येत नाही खूप जास्त, बट you enjoy.